पुणे येथील भावना ऋषी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष प्रभाकर जिंदम यांनी मुंबई हैदराबाद रेल्वेला महर्षी मार्कंडेय यांचे नाव देण्याची मागणी केली आहे. या प्रस्तावाला महाराष्ट्रातील पद्मशाली समाजातील राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि अन्य क्षेत्रातील कार्यरत असलेल्या संस्था आणि संघटना तसेच व्हॉट्सअपमधील ग्रुपधारकांनी पाठिंबा देण्याची मागणी नगर येथील पद्मशाली महिला बचत गटाच्या अध्यक्षा सुनीता कुरापाटी यांनी केली आहे. भारतात धावणाऱ्या विविध रेल्वेंना अनेक समाजातील मान्यवरांचे नाव देण्यात आले आहे. समस्त भारतात पद्मशाली समाजाची संख्या मोठी आहे आणि समाज संघटित देखील आहे, तरी देखील तो राजकीय दृष्ट्या प्रगल्भ नसल्याचेच दिसून येत आहे. ही उणीव भरून काढण्यासाठी समाजाने राजकीय क्षेत्रात वजन वाढवणे आवश्यक आहे. त्याचे पहिले पाऊल म्हणजे मुंबई हैदराबाद रेल्वेला महर्षी मार्कंडेय नाव देण्याचे असल्याचे कुरापाटी यांनी म्हटले आहे. त्यांच्या मागणीला नीता मंचे, ज्योती बिज्जा, सुषमा क्यादर, सुंकी शारदा, लता पुलगम यांच्यासह समाजातील महिलांनी पाठिंबा दिला. या गोष्टीला व्यापक चळवळीचे स्वरूप देण्याचीही मागणी करण्यात आली.
साठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.